हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ आहे तिसऱ्या दिवशीचा, म्हणजेच नवरात्राचा तिसरा दिवस आहे आणि आजच्या दिवशी राखाडी कलर होता. हा व्हिडिओ दोन दिवसापूर्वीच यायला पाहिजे होता, पण नाही आला दोन दिवसापूर्वी, त्यामुळे थोडं व्हिडिओ हा व्हिडिओ यायला उशीर उशीर होत आहेत माझ्याकडून, तर त्यासाठी सॉरी. तर इथं मी काही बोलले नव्हते, फक्त आजचा कलर राखाडी आहे एवढंच सांगत होते, कारण बाहेरचा खूप कालवा हो म्हणजे टेपचा आवाज होता बाहेरचा, त्यामुळे बोलले नव्हते. तर इथं आता माळ करायला चालू आहे. काल मला एका ताईची कमेंट आली होती की परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी माळ दाखवली नव्हती करताना, तर हो माळ दाखवली नव्हती, कारण उशीर झाला होता मला त्या दिवशी माळ घालायला, काम होतं जास्तीचं म्हणून त्यासाठी. मग मी म्हणलं आता उशीर झाला कशाला माळाचा व्हिडिओ बघू, त्यासाठी नव्हता घेतला मी. तर हा तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर इथं मी माळ करते आता. इथं पण व्हिडिओ करायला कुणी नव्हतं, व्हिडिओ मी समोर ठेवला होता मोबाईल. तर आणि कधी पण माळ घालताना म्हणजे देवीला जेव्हा आपण माळ घालतो ना, तर तेव्हा कवड्याची जी माळ आहे ती आपल्या गळ्यात गळ्यात पाहिजे. आता आपल्याकडं आहे म्हणल्यावर गळ्यात घालावीच लागते. देवीची सेवा करताना म्हणा, आरती करताना, माळ घालताना देवीची ही माळ आपल्या गळ्यात पाहिजेच पाहिजे. तर इथं मी माळ घालायला चालू आहे माझी. तर आज कशाची माळ घातली मी, तर चंदनाच्या पानाचीच माळ माळ घातलेली आहे, कारण अण्णांनी खूप कारण अण्णांनी खूप सारे चंदनाचा पाला आणून ठेवला होता घरी, त्यामुळे काल पण तीच घातली होती आणि नाही काल मी तुळशीच्या पानाची घातली होती आणि आज चंदनाच्या, आता दोन दिवस तीच घालेल चंदनाच्याच, परवा दिवशी एखाद्या वेळेस घालेल वेगळी मी. तर बघा आता मी माझी माळ वगैरे घालून झालेली आहे आणि मी रोज संध्याकाळी कुंकुम अर्चन करते, तर ते कुंकू मी काढत नाही, जेव्हा दुसऱ्या दिवशी मला सेवा करायची आहे त्याच दिवशी ते कुंकू काढते आणि नंतर सेवेला सुरुवात करते. तर इथं माझी रांगोळी वगैरे काढायला चालू आहे आणि देवीची आरती तर पहिल्या दिवशीच दाखवली, त्यामुळे मी आरतीचा आवाज काही इथं घेत नाही, कारण आरती तर आपली रोजच होणार आहे, मग रोजच कुठे व्हिडिओमध्ये मी आरती वगैरे घेणार आहे, तर नाही घेणार मी आरती आता. तुम तुम्ही जर म्हणलात तर मग एखाद्या वेळेस घेईल आरती मी, कारण डबल डबल तोच व्हिडिओ आल्यासारखा वाटतो, त्यामुळे मी आधी आरतीचा आवा आरतीचा आवाज नाही घेणार मी. तर मला जी देवीची आरती आहे नवरत्नातली, तर देवीची आरती आहे ना खूप मोठी आहे, त्यामुळे मला पूर्ण पाठ काही झालेलं नाही, आरतीच पाठ आहे, त्यामुळे ती जे आरतीचं पुस्तक आहे त्या ते मी ताटात ठेवत असते आणि नंतर आरती करत असते. रोज संध्याकाळी आरतीला जाते, पण तिथं इतका आवाज असतो ना बाहेरचा, ह्याचा त्याचा कशाचा पण, आणि त्या काय म्हणतात ते ढोलकी वगैरे वाजवलेला आवाज असतो, त्यामुळे आरती लवकर लक्षात बसत नाही म्हणून. तर हे बघा पाला चंदनाचा किती आणला होता अण्णांनी, खूप सारा पाला आणला होता, त्यामुळे दोन तीन दिवस झाले हेच मी माळ घालते. आणि आता सध्या टेपचा वगैरे खूप सारा आवाज आहे म्हणून मला व्हिडिओ एडिट करायला टाईम नाही भेटत, ती बाहेरचा आवाज येतो त्यासाठी मी व्हिडिओ एडिट करत नाही जास्त करून. तर इथं माझी माळ वगैरे घालून चालू आहे, झालं सगळं आता माझं काम जे की काय देवाचं होतं ते सगळं. आणि ह्या नवरत्नात ना रोज नऊ दिवस आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे.
कारण देवीला हळदीचं लेपन खूप आवडतं, त्यासाठी तर मी तर करते रोज. तर तुम्हाला शक्य असलं तर करा, किंवा मंगळवारी शुक्रवारी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही करा. तर इथं माझी भेंडीची भाजी करायला चालू आहे. आज नवीन काही करणार नाही, आज साधं सिंपलच जेवण आहे. भेंडीची भाजी आणि आपले दशमी म्हणजेच भगरीच्या भ भगरीच्या पिठाची भाकर करायची आहे. आणि भेंडीची भाजी जी आहे ना ते काकूला पण खूप आवडते. मग मला माझं पण आणि त्यांचं पण दोघीचं पण भागतं. त्यांचा उपवास नाही आहे, पण असेच आपल्या साध्या भाकरीवर म्हणजे ज्वारीच्या भाकरीवर खायला आवडतं त्यांना, त्यामुळे दोघीसाठी पण भेंडीचीच भाजी केलेली आहे. आणि इथे संध्याकाळ सकाळच्या मला वाटतं आहे दहा वाजल्या, नाही नाही नऊ वाजले असतील, नऊ पावणे नऊ वाजले असतील. तर इथं काकूला अण्णाला चहा ठेवला होता, त्यामुळे तर त्यांना चहा वगैरे दिला. आता माझी इथं आपलं भाकर चालू आहे करायला भगरीची. तर भगरीच्या भाकरीला ना पीठ वळणी येत नाही, कारण त्याच्यामध्ये आपण घरी जर दळण आण दळण आणलं ना घरी जर, तर त्याच्यात आपण शाबू टाकत असतो, तर शाबूनं थोडासा म्हणजे चिकटपणा येतो. तर दुकानातलं जे पीठ आहे आयतं तर त्याला चिकटपणा नसतो, त्यामुळे गरम पाणी टाकायचं आणि भाकरी करायचं. तर इथं मी गरम पाणी टाकलेलं आहे तव्यातच. आणि इथं व्हिडिओ धरायला कुणी नव्हतं, त्यामुळे मी एकटीनंच धरला होता व्हिडिओ, त्यामुळे थोडं जवळून पण झाला आहे. आणि पूर्ण एका हातानं भाकर थापलेलं दाखवते तुम्हाला, पण अर्ध्यापर्यंतच दाखवली होती. आणि नंतर मी भाकरीही केली. तर इथे बघा बाहेर चहा देताना माझी थोडीच भाकर म्हणजे पाणी जरा उशिरा लावण्यात आलं होतं, त्यामुळे थोड्याशा चिरा पडल्यासारखी भाकर झाली. तर ही दुसऱ्या भाकरीला बघा मी जवळच होते, तर ही भाकर किती छान झाली.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर माझी बघा आता संध्याकाळचे आठ वाजले, तर आता माझी सेवा झाली. तर मी सेवा काय करते, तर नवार्णव मंत्र एकशे आठ वेळेस म्हणते. नवार्णव मंत्र एकशे आठ वेळेस आणि श्री सुक्तम एक वेळेस असं म्हणून मी कुंकुमार्चन करते. आणि नंतर पण अजून बऱ्याच काही काही सेवा आहेत, तर ते मी सांगेन एखाद दिवशी तुम्हाला. तर आता मला जायचं आहे आरतीला, आरतीचा टाईम झाला आहे आता. तर आजचा रंग आहे राखाडी, आजचा रंग राखाडी आहे. तर
तर इथं मला आरतीला जायचं होतं, त्यामुळे आरतीच्या अगोदर थोडंसं म्हणलं सेल्फीवर तुम्हाला थोडंसं बोलू आणि सेवा पण केलेली दाखवू, त्यासाठी मी दाखवत होते. पण त्या दिवशी ना मला डोळ्याचा इतका त्रास होत होता, इतका त्रास होतो ना, तर सारखं माझे डोळे झाकत होते. आरतीला जरी गेले तर डोळे झाकत होते. तर तिथं बघणाऱ्या बायकांना वाटत होतं की माझ्या अंगात वारं येते का काय असं वाटत होतं, पण तसं काही नव्हतं. पण मला डोळ्याचा खूप त्रास होत होता त्या दिवशी, मला आरतीला पण जायला नको वाटत होतं. पण कसं असतं, आपण रोज आरतीला जाऊ जातो ना, तर त्यामुळे देवी पण आपली वाट बघत असते आरतीला जाण्यासाठी, त्यामुळे गेले होते आरतीला. म्हणलं जाऊ द्या, किती पण त्रास झाला तर आरती नको ठेवायला. तरी एक दिवशी माझी आरती चुकली, एक दिवशी नाही गेले मी आरतीला.
शिवानीचे पप्पा आले होते आणि स्वयंपाकाला पण बराच उशीर झाला होता. अचानक आले होते त्यांनी न सांगता, त्यामुळे मला जायला नाही जमलं. तर असं आता इथं माझे शेंगदाण्याची चक्की करायला चालू आहे. तुम्हाला म्हणलंच होतं की मी नऊ दिवस एक तरी पदार्थ काहीतरी थोडा वेगळा करत असते नवीन. तर इथं गुळाची चक्की करायला चालू आहे. मला माहीत नव्हतं गळ्यात घरात आपल्या गुळ आहे का नाही, माझ्या संपला आहे असं वाटलं होतं मला, पण दसरा काढताना मिळाला होता थोडा गुळ गुळ त्यामुळे म्हणलं की चला शेंगदाण्याची चक्की करून घेऊ. तर ह्या शेंगदाण्याचे दोन अजून चार चार तरी भाग करायला पाहिजे होते, पण मिक्सर बंद पडले त्यामुळे दोन दोनच भाग केले. एका शेंगदाण्याचे एकाचे चार चारचे भाग केले तर जरा छान आपली जी चक्की आहे ती तर होते. तर थोडीशी चक्की करणार आहे मी, जास्त नाही करणार, कारण गूळ पण थोडा आहे, नंतर कडकण्याला वगैरे अजून गूळ लागणार होता, त्यामुळे तेवढ्याच थोड्या थोड्या गुळात ॲडजस्ट करायचं होतं, म्हणून थोडासाच मी करायला ठेवले. तर गूळ जे आहे ना आपला, तर ते चांगला चिकट होऊ द्यायचा, पाणी वगैरे काही होत टाकायचं नाही, तूप किंवा तेल टाकायचं थोडं. माझ्यात तूप होतं म्हणून मी तूप टाकलं होतं, तर ते टाकायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं. आणि गूळ पण जोपर्यंत जरा चिकट चिकट हाताला लागत नाही तोपर्यंत गूळ त्यावर ठेवायचा आणि नंतर ताटाला तूप लावायचं आणि ताटावर थापून घ्यायचं. आणि गरम गरमच तेल जे म्हणजे चौकोन चौकोन आपल्याला काप काढायचे आहे तर ते गरमच काप काढून घ्यायचे, नंतर पुन्हा काप होत नाहीत, नंतर आपल्याला तुकडे तोडून काढावे लागतात. तर इथं मी माझे शेंगदाणे जे आहेत ना मी अख्खे अख्खे ठेवले होते, त्यामुळे माझे काप व्यवस्थित निघत नव्हते, शेंगदाणेच मध्ये येत होते. तर एखादा चौकोन निघाला, एखादा कसा निघाला, एखादा आकार एवढा व्यवस्थित निघाला नाही, पण खायला चक्की एवढी छान झाली ना, खरंच खूप म्हणजे खूप छान झाली होती. काकूला तर खूप आवडली. दुसऱ्या दिवशी अजून क कर सांगितलं होतं, काकूने
तर चला आता झोपायचा टाईम झाला आहे, आता दहा वाजले. मला एक मगाशी दुपारी कट केलेलं बॉक्स शिवायचा आहे, ब्लाऊज शिवायचा आहे. मगाशी तुम्हाला बोलता बोलताच मी आरतीला निघून गेले, मगाशी बायका आल्या होत्या बोलवायला, त्यामुळे मला नाही झालं तिकडून आले. आणि आज शेंगदाण्याची चटणी करून बघितली होती मी, थोडीशीच केली होती, तर चुटकीला संपले, म्हणजे लगेच संपली. आता <laughs> आता उद्या अजून डबल करेल. आज शेंगदाणे पण मी अर्धे अर्धेच ठेवले होते, पूर्ण बारीक पण केले नव्हते. तर आता उद्या बघू डबल एकदा, उद्या किंवा परवा करू. लय छान झाली, म्हणजे खूप छान झाली, सगळ्यालाच आवडली घरामध्ये. त्याच्यामुळे शिवानी जास्त मी काही हिशालाच नाही आले, मी टाकूनच खाऊन टाकली, कारण केलीच होती एवढी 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 थोडी थोडी खाल्ली त्यांनी, पोरींनी खाल्ली थोडी थोडी. तर आता त्यांना आपण आज खाऊ वाटायला, त्यामुळे आता उद्याच्याला बनवेल, उद्या किंवा परवा. तर माझं आता जेवण वगैरे झालं आहे, तर तुमचं पण जेवण वगैरे झालं असेल, कारण आता दहा वाजले, तर आमचं पण झोपायची तयारी चालू आहे. तर चला, श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ एंड करते आता इथंच.
मगाशी माझं बोलणं काही अर्ध राहिलं असेल, पण माझ्या काही लक्षात नाही. मी आता कुठवर म्हणजे कुठपर्यंत बोलले होते, कुठं स्टॉप केले होते, लक्षात नाही माझ्या. पण असो, आता जाऊ द्या. व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.